अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रम महिला आश्रम वरोरा येथे अनोख्या पद्धतीनं वाढदिवस साजरा. वरोरा शहर प्रतिनिधी कालूभाऊ रामपुरे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार दिनांक 12/12/2024 रोजी गुरुवार अहिल्याबाई होळकर महिला आश्रम येथे अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थाचे नवनिर्वाचित जिल्हा सरचिटणीस माननीय संदीप भाऊ मोरे यांनी आपला वाढदिवस अहिल्याबाई होळकर महिला आश्रमातील सर्व सहकाऱ्यांसोबत केक कापून त्यांना भेटवस्तू, फळ, फ्रूट देऊन साजरा केला आणि त्यावेळी त्यांनी आपले विचार व्यक्त करून आपल्या विचारातून आजपासून आश्रमाशी माझे जिव्हाळ्याचं नातं तयार झालं असं मत व्यक्त केलं. या शुभ वाढदिवसाप्रसंगी काही त्यांचे मार्गदर्शक मित्रमंडळी समाज प्रेरणेचे विचार व्यक्त केले आणि याच शुभ वाढदिवसाप्रसंगी उपस्थित असलेले मंडळी सौ अलकाताई पचारे, अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था विदर्भ संघटिका माननीय डॉक्टर भगवानजी गायकवाड, माननीय मधुसूदन टिपले, वैभव लोहकरे, निशिकांत डफ, अमित भाऊ आसेकर, प्रवीण भाऊ हटवार, अभिजित गैनेवार, राजूभाऊ जीवतोडे, सौ रीना संदीप मोरे, रिया पचारे आणि इतर सर्व सहकारी मंडळी उपस्थित होते.